आजपासून विधिमंडळाचं अधिवेशन, विविध प्रश्नांवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. विधिमंडळाचं अधिवेशन आरोपांचे सेशन, शिंदे आणि ठाकरेंमध्ये अधिवेशनाआधीच शब्दबाण. उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बैठक, विविध मुद्द्यांवरून सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या सूचना. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाची बैठक, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत चर्चा. जनतेची दिशाभूल करणं हेच विरोधकांचं काम, आरशात आपला चेहरा पहा, विरोधकांना फडणवीसांचा सल्ला. लालकृष्ण अडवाणी यांची प्रकृती खालावली, अडवाणींना एम्स रुग्णालयात केलं दाखल. राहुल गांधी वारीत सहभागी होणार, काँग्रेस विधानसभेच्या तयारीसाठी लागली. राहुल गांधी तेरा जुलैला आषाढी वारीत सहभागी होण्याची शक्यता. उपनगरीय लोकलमधून प्रवाशांना जनावरांप्रमाणे कोंबता, उच्च न्यायालयाचे रेल्वे प्रशासनावर ताशेरे.